नमस्कार मित्रांनो, मराठवाडा बैल बाजार या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज वार शनिवार आहे. आज 20 सप्टेंबर 2025 रोजीचा आज अशा प्रकारचा बैल बाजार भरलेला आहे, बघून घ्या. मित्रांनो, पाऊस थोडा कमी असल्यामुळे बैल हे मोठ्या प्रमाणात बाजारात आलेले आहेत. बघून घ्या, अशा प्रकारचे बैल आज बाजारात आलेले आहेत. आणि मित्रांनो, खूप दिवसापासून आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आलेला नव्हता आणि आज आपला हा गंगाखेड बैल बाजाराचा व्हिडिओ येणार आहे, तर बघायला विसरू नका मित्रांनो. व्हिडिओ खूप छान होणार आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करायला विसरू नका. तुमच्या काही कमेंट असतील तेही सांगा. तर चला मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, बघून घ्या, लाल कंधार जोड आहे. मामा, दाताला कशी तर?
का आहे ते दोन आहे.
कोणता सहा?
हे आहेत का?
हे सहा, पलीकडला दोन दात आहे का? कामाला कसे आहेत बैल?
कामाला असं लावून घ्यायचं, नंबर एक कामाला.
लावून घ्यायची. बरं बरं. कुठं बैलाला बट्टा काय?
काहीच नाही बटा.
काय नाही ना? किमतीला काय सांगाय जोडीची?
जोडीची 31 सांगा.
31 सांगायचे आहेत का? बरं मित्रांनो, बरं बरं, फोडून बी द्यायचा जोड.
फुटून म्हणत फुटून नाही द्यायचं हे एक.
मित्रांनो, 31 सांगायचं, फोडून तुम्हाला जोड देणार आहे ते बघून घ्या. जर तुम्हाला सिंगल जरी बैल घ्यायचा असेल तर.
कामाला नंबर एक बैल.
बरं बरं, पूर्ण गॅरंटी राहील सगळी बैलाची.
हो, सगळं.
फायनल कुठपर्यंत सोडायचे आहेत आपल्याला?
फायनल काय कमी रमी करू तर गिरायक
कमी जास्त करून देणार आता. बरं, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा.
संजय राठोड.
संजय राठोड. आपला मोबाईल नंबर?
88 30 30 94 44.
88 30 30 94 44. ठीक. हे कुठला जोड आहे?
ते कुठलं आहे?
काय सांगायची याची किंमत?
1.75.
1.75. मित्रांनो, बघून घ्या, मोठ्या मापा जोड आहे, 1.75 किंमत सांगायली. तर मामा, दाताला कसे तर? दाताला कसे ते आता?
दाताला 4-6.
चार सहा. हे चार आहे का?
ते हे 4.
ते पलीकडा चार, हे सहा झालेला आहे. बघून घ्या मित्रांनो, जबरदस्त अशा प्रकारचा जोड आहे, फुल तयारीवरचा. बघून घ्या मागून पुढून. बैल गरीब आहेत का?
गरीब गरीब घरी नेऊन पैसे द्यायचे, वापरून पैसे द्यायचे एक दिवस.
बरं बरं, घरी नेऊन पैसे, म्हणजे पूर्ण गॅरंटी आहे ना बैलाची.
गॅरंटी गॅरंटी काही बी खोड नाही द्यायचं.
सोडा बरं एकदा.
काय काय तुमचं चॅनलचं नाव?
मित्रांनो, बघून घ्या, लाल कलरमध्ये जोड आहे, टिका आहे, दोन्ही सारखे बैल आहेत. शिंग शिंगोटी खांद्याला पूर्ण सारखा आहे. मागून पुढून बघून घ्या पायाला ह्याला. मग आता याला वडा ना थोडं पुढे. येऊ द्या वापस. तुमचं नाव आणि नंबर सांगा एकदा.
सदाशिव रामचंद्र होळगे.
मोबाईल नंबर आपला?
97 66 19 86 45.
97 66 19 86 45. गाव कोणतं आपलं?
आडगाव.
ठीक. मित्रांनो, बघून घ्या, लाल बांडा कलर आहे, मोठ्या मोठा जोड आहे.
भैया काय सांगायची किंमत? तिकडंच का? दाताला किती तर? दाताला किती तर? सहा सहा दात का? काय सांगायची याची किंमत? हां,
सांगायची 1.25 सांगा दादा.
1.25 सांगायचे. बरं, दाताला सहा सात का?
हो दादा सर.
बरं, कामाला कसा जोड आहे?
हा
हे नेमकं आहे का आले? बरं बरं, ते सहा दात आहे मग.
कामाला चांगलं.
कामाला चांगले ना? कुठं बैलाला बट्टा काही काही नाही ना?
काय पडता काय
पूर्ण गॅरंटी का बैलाची कामाची मारण्याची?
पूर्ण गॅरंटी.
बरं, किमतीला कमी जास्त फायनल कुठपर्यंत सोडणार?
होईल ना कमी रेंज.
कमी जास्त होतील. आपला नंबर सांगा एकदा.
88 30 72 99 00 00.
88 30 72 99 00. आपलं नाव काय?
मुख्तार कुरेशी झरी.
गाव जरीच का? बरं बरं, ठीक आहे. मित्रांनो बघून घ्या मागून पुढून बैलजोडी. बघून घ्या मित्रांनो मागून पुढून बैलजोड. लाल बांडा कलरमध्ये जोड आहे, मोठ्या मापा जोड आहे, दोन्ही सारखे बैल आहेत.
चांगलं करा चांगलं. ए धर बैल आपले नीट हेडो करू दे. दोन्ही दार दोन्ही.
मित्रांनो बघून घ्या, सारखा जोड आहे. दाताला कशी ती आता? दाताला कशी तर?
चार चार.
दोन्ही चार चार का? बरं, मित्रांनो बघून घ्या, दाताला चार चार दात झालेली. तर काय सांगितलं मामा किंमत या जोडीची?
1.35.
1.35 सांगायची. पूर्ण गॅरंटी का बैलाची कामाची मारण्याची?
पूर्ण गॅरंटी कामाची.
बरं, सांगा 1.35 द्यायची. फायनल कुठवर देणार ती?
1.25ला द्यायची.
1.25ला द्यायची. बरं, मित्रांनो बघून घ्या, 1.25ला देणार तर सारखा जोड आहे, तयारीवरचा बघून घ्या.
प्रत्येक याला युट्यूबला आता
मागून पुढून बघून घ्या बैल.
मला पुढे थोडं.
आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना मग.
काय नंबर सांग.
नंबर सांगा.
हां, 94 22 07 77 66.
94 22 07 77 66.
ठीक आहे.
पट्टी वडगाव.
गाव कोणतं म्हणले?
पट्टी वडगाव,
पट्टी वडगाव, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड.
तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड. दाव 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 सोडा ते.
मित्रांनो बघून घ्या, देवणी जातीमध्ये जोड आहे, काळा बांडा कलर आहे जोडीचा. दाताला किती तो?
चल चल.
चार चार का? कामाला चांगलं आहे का?
हे बी आपल्यावाल्याचं का?
आपलं.
ह्याचे काय सांगायचं?
60,000.
60,000. दाताला कसं आहे?
4 आहे.
चार आहे का? बैलाला बैलाला कुठं बट्टा काय?
तुम्ही आला आणि नाही, काही नाही.
काही नाही ना? ह्या जोडीचं?
170.
170 सांगा. 170 द्यायची?
देऊच कमी रे गिऱ्हाईकाला पाहिजे.
कमी जास्त होतील. नंबर सांगा तुमचा.
8308.
8308.
39.
39.
2846.
2846. ठीक. किती आज आपले?
आपले पाच आहेत.
पाच. पलीकडले आपलंच आहे का?
आपलेच आहेत.
ते लाल कंदार काय सांगायचं?
त्याचे 115.
1.15 सांगायचे. तर दाताला कसे तर?
ते सहा आहे.
सहा सात का? बरं. कामाला जोड कसं आहे बरं ते?
नंबर एक. कामाला बघायचं काम नाही.
नंबर एक ना? पूर्ण गॅरंटी राहील कामाची, मारणी सगळी.
हो. सगळे सगळे.
मित्रांनो, बघून घ्या, देवणी जोड आहे. बया दाताला किती ते? दाताला आहेत का? किंमत काय सांगायची या जोडीची?
1.25 लाख.
1.25 लाख सांगायले तर. बरं, सांगायला 1.25 लाख, द्यायची किती होईल फायनल?
देऊ कमी रमी करून.
कमी जास्त होणार जोडीमध्ये. बरं. कामाला चांगला आहे ना जोड? गरीब आहेत का बैल? कुठं बैलाला बट्टा काय खोडी?
काही काहीच नाही, काही नाही.
काही नाही ना? काय बट्टा गिट्टा खोडी निघायची वापस घेणार ना?
हो, रिटर्न.
बरं. मित्रांनो, बघून घ्या, पूर्ण गॅरंटीचे बैल तर. देवनी व्हरायटी बघून घ्या, मागून पुढून सारखा जोड आहे. भैया, आपला नंबर सांगा एकदा.
9284.
96 92 84 06 35 16.
92 92 06 35
नाव काय आपलं?
संतोष राठोड.
संतोष. गाव?
उजना.
उजण्याचे. ठीक आहे. एक मिनिट ना. काय सांगायला याची किंमत?
65.
65,000. दादाला कसं आहे?
आदत.
आदत आहे का? मित्रांनो, बघून घ्या, लाल बांडा गोरा आहे, दाताला आदत आहे. 65,000 सांगायचं. हां, सांगायला 65, द्यायची किती होईल?
याला होईल की गिरायक.
गिरायकाला कमी जास्त होतील. बरं, आपला नंबर सांगा ना.
76 66.
76 66 53 33 48.
53 33 48.
गाव कोणतं आपलं?
गोपा.
गोप्याचे का? बरं बरं.
जोडाचे का?
हा.
1,30,000.
1,30,000. दाताला कशी येतं?
हा.
दाताला?
दाताला 64.
दाताला चार. दुसरा सहा आहे का?
6.
बरं बरं. मित्रांनो, बघून घ्या, काळा बांडा जोड आहे देवणी जातीचा. हां, कामाला कशी तर?
कामाला बघायचं काम नाही.
नंबर एक कामाला.
नंबर एक कामाला.
कुठं बैलाला बट्टा काही?
काही बट्टा नाही.
काही नाही ना? 1,30,000 सांगायला. फायनल कुठपर्यंत सोडणार तर?
आलं गिऱ्हाईक तर करता येईल कमी रमी थोडंसं ते त्याला काय.
कमी जास्त होतील. मोबाईल नंबर सांगा बरं तुमचा.
मोबाईल नंबर 9922 91 98 67.
99 22 91 98 67. गाव कोणतं आपलं मामा?
गोदावरी तांडा.
ठीक.
आपण कोण्या गावची?
बघून घ्या मित्रांनो, मागून पुढून जोड सारखा आहे. काळ्या मांड्या कलरचा जोड आहे. भैया कुठला आहे गोरा?
तारखेच्या पलीकडे गणपूर.
गणपूरचे आहेत का? बरं बरं
15-16 महिन्याचा.
बरं बरं. दाताला आदत असेल मग.
आजच आहे.
काय सांगायची किंमत?
किंमत 50.
50,000 सांगायची. तर काय कामाला काय लावलाय का?
कामाला गाडीला लावलेला आहे. 5-5 भारी 6-6 भारी टाकली उबड्या वकराला
गाडीला चाललेलं आहे. बरं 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 बरं. हे बघून घ्या मित्रांनो, लाल कंधारमधला आहे.
तेवढ हिशोबाने घेतात ते.
कमी जास्त होईल किमतीला.
हा
सांगायला 50, फायनल कुठपर्यंत सोडणार?
फायनल 45.
45 सोडणार. आपला नंबर सांगा एकदा, मोबाईल नंबर सांगा.
मी आलो का नाही मग?
हां याला ना तुम्ही दिसायलात ना, सांगा नंबर.
8805 91 30 87.
8805 91 30 87. नाव काय आपलं?
दत्ता हरिभाऊ आहेरे, गणपूर.
ठीक आहे, गणपूर ना? ठीक आहे. तालुका जिल्हा परभणी येते का? मित्रांनो बघून घ्या, लाल कंधार गोरा आहे. काय सांगायचं जोडाची?
जोडा सांगले 41.
41. दाताला कशी तर?
दाताला 4-2.
इकडा 4 हे 2 झालेले का?
हा हो हा.
सांगा 41. कामाला कसे बैल?
कामाला लावून पैसे.
बरं, कामाला लावून पैसे.
हा, काहीच नाही, तिळभर बट्टा नाही.
बैलाला कुठं बट्टा काय? काय नाही ना?
नाही नाही,
पूर्ण गॅरंटी आहे का कामाची मारण्याची?
पूर्ण गॅरंटी.
मित्रांनो बघून घ्या, लाल कंधारमधला जोड आहे, दोन्ही सारखी आहे. आपलं नाव आणि नंबर सांगा एकदा.
घ्या 9765 36 37 53.
9765 36 37 53. नाव काय आपलं?
केशव सूर्यवंशी.
ठीक. मित्रांनो बघून घ्या, या लाल कंधार जोडीचा सौदा चालू आहे.
सांगा 41.
41. दाताला किती द्या?
दादा 6-6.
6-7 का? मागायलेत का?
हो.
कितीपर्यंत मागायले?
मागे 1 लाख मागे.
बरं बरं. कामाला चांगले आहेत का बैल?
हो.
बरं. गरीब आहेत का बैल?
हो, गरीब आहेत, कोणाला बी सोडून.
बरं बरं. पूर्ण गॅरंटी नाही बैलाची.
पूर्ण गॅरंटी.
मित्रांनो बघून घ्या, लाल कंधार जोड आहे, पूर्ण गॅरंटीच आहे. आपलं नाव आणि नंबर सांगा तुमचा एकदा.
आमचं नाव रामेश्वर घोरपडे.
मोबाईल नंबर आपला?
9370 95 95 01.
9370 95 0 1.
95 0 1.
ठीक.
सांगायची किंमत?
त्यांची सांगायची 21.
21. दाताला कशी ते?
ते 4 आहे, ते 6 आहे.
पलीकडे 4 आहे का?
हां.
आणि हे 6 दात झालेलं आहे. कामाला कसं आहे?
कामाला चांगलं, पुऱ्या गॅरंटीची.
बरं, कुठं बैलाला बट्टा काय?
काहीच नाही.
काही नाही ना?
कोणाला बी सोडू द्या.
बरं बरं. तुमचा नंबर सांगा एकदा आता.
9370 95 95 01.
9370 95 95 01. पूर्ण खात्री राहील ना बैलाची?
पूर्ण खात्री, पूर्ण कामाची गॅरंटी.
ठीक आहे. बरं बरं. ते पलीकडे मागायत नाही एक आता.
हां.
हे कुठला जोड आहे? बरं, काय सांगाय जोडीची किंमत? 95 सांगायले का? दाताला कशी तर?
4 4.
4-4 का? मित्रांनो बघून घ्या, लाल कंतरमध्ये जोड आहे. कामाला चांगला आहे ना जोड? कामाची मारण्याची पूर्ण गॅरंटी आहे का? बरं बरं. तुमचा नंबर सांगा एकदा.
97 66 04 80 37.
97 66 04 80 37 का? बरं बरं. नाव काय आपलं?
शेख अखिल शेख खलील.
गाव?
गाव कौसडी.
कौसडी, जिंतूर ना? ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
हां, कौसडी जिंतूर.
ह्याची काय सांगाय जांभळ्याची?
यांचे 90,000 सांगेल.
90,000. दाताला कशी ते?
ते 6-6 जाते.
दोन्ही 6-6 झाले इथं. कामाला जोड कसं आहे?
गॅरंटीचे.
गॅरंटीचे. मित्रांनो बघून घ्या, जांभळ्या कलरमधला जोड आहे. भाई आपलं नाव आणि नंबर सांगा एकदा.
नाव का?
हा,
जिंतूर.
जिंतूर. नाव आपलं?
नाव बब्बू.
बरं, मोबाईल नंबर आपला?
या 73 85 81 16 87.
हां, 73 85 81 16 87. ठीक आहे. हो, जोड आपला आहे का हे? सहीच आहे का? भैया काय सांगाय जोडाची किंमत?
सांगायला 1.5 लाख भाई.
1.5 लाख सांगायला इथं. दादाला आले आहेत का?
दाताला आलेले.
मित्रांनो बघून घ्या, एकदम शांत बैल आहे. बघू शकता तुम्ही, बांधलेलं नाही काही नाही बैलाला पूर्ण. भैया कामाला कसं आहे?
आम्हाला उभं राहून हाणून बस.
बरं, उभं राहणार. गरीब आहेत ना बैल?
गरीब एकदम गरीब.
बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, पूर्ण गरीब बैल, पूर्ण गॅरंटी आहे बैलाची. सारखा जोड आहे, मोठ्या मापामधला जोड आहे. आणि यांची तयारी पण बघून घ्या बैलाची. पूर्ण कसल्याही प्रकारचं खाली बांधलेलं नाही, तुम्ही बघू शकता. एकदम शांत उभं टाकले इथं. 1.5 लाख सांगायचे, द्यायची कुठपर्यंत देणार फायनल?
द्यायला कमी नाही करून द्यायचं.
कमी जास्त होती ना. आपला नंबर सांगा.
80 80 62 27 66 66.
80 80 62 27 66. आपलं गाव कोणतं?
रत्नेश्वर.
ठीक आहे.